उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी काल म्हणजेच एकवीस जुलैला उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिलाय. प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा देत असल्याचं जगदीप धनखड यांनी सांगितलंय. ऑगस्ट दोन हजार अठ्ठावीस पर्यंत जगदीप धनखड यांचा कार्यकाळ होता, मात्र त्याआधीच जगदीप धनखड यांनी राजीनामा दिलाय. दरम्यान प्रकृतीचं कारण जगदीप धनखड यांनी आपल्या राजीनामा पत्रात नमूद केलंय. तरी या तडकाफडकी दिलेल्या राजीनाम्यामागे आणखी काही कारण आहे का याची चर्चा आता राजकीय वर्तुळात रंगली आहे. दरम्यान धनखड यांचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. काही लोक त्यांचा व्हिडिओही शेअर करताना दिसत आहेत आणि यामध्ये ते मी दबावाखाली काम करत नाही असं म्हणताना दिसत आहेत. या व्हिडिओद्वारे अनेक लोक धनखड दबावाखाली होते हे दाखवण्याचा प्रयत्न करतायत. पाहुयात तो व्हिडिओ.
अंत में थोड़ी सी मुझे चिंता हुई, मेरे स्वास्थ्य की नहीं, मेरे मित्र पूर्व मुख्यमंत्री के स्वास्थ्य की, जिन्होंने कहा कि हम दबाव में हैं। हमारी वकालत तो महामहिम आपने कर दी, पर मैं उनको आश्वस्त करना चाहता हूं। राजस्थान की राजनीति में वो मेरे सबसे पुराने मित्र हैं और मेरे बड़े भारी शुभचिंतक भी हैं और हमारी पारिवारिक मित्रता भी गहरी है। मैं सार्वजनिक रूप से, क्योंकि उन्होंने सार्वजनिक रूप से कहा है, वो चिंता मुक्त हो जाएं। मैं न दबाव में रहता हूं, न दबाव देता हूं, न दबाव में काम करता हूं और न किसी से दबाव में काम कराता हूं।
काँग्रेससह अनेक विरोधी पक्षांकडून आश्चर्य व्यक्त केलं जात आहे, तर काही नेत्यांकडून सरकारवर प्रश्नचिन्ह सुद्धा उपस्थित केले जात आहेत. न्यायमूर्ती वर्मा यांच्यावरील महाभियोग प्रस्तावाशी या राजीनाम्याचा संबंध आहे का असा संशय सुद्धा व्यक्त केला जातोय. विरोधी पक्षांचा महाभियोग प्रस्ताव उपराष्ट्रपतींनी स्वीकारल्यामुळे सरकारची नाराजी त्यांनी ओढावून घेतल्याची चर्चा दिल्लीत रंगली आहे आणि या प्रकरणात सरकारची नाराजी वाढल्यामुळेच त्यांनी राजीनामा दिल्याची कुजबूज सुद्धा आहे. संसद सत्राच्या पहिल्याच दिवशी त्यांची सक्रिय उपस्थिती पाहता केवळ आरोग्य हेच कारण असल्यावर अनेकांना शंका वाटू लागली आहे. नुकतेच त्यांचे एम्समध्ये हृदयाचे ऑपरेशन सुद्धा झालं होतं, मात्र संसदेच्या पावसाळी अधिवेशनाच्या पहिल्या दिवसभर किंवा त्याच्याही आधी देशभरात दौरे करताना त्यांच्या प्रकृती अस्वस्थ्याचा अंदाज कोणालाही आलेला नाही. राज्यसभेत धनखड यांनी दोनदा भाषणं सुद्धा केली आहेत. त्यानंतर सर्वपक्षीय नेत्यांची बैठक सुद्धा त्यांच्या दालनात झाली होती. धनखड यांचा राजीनामा घेण्यापूर्वी वरिष्ठ भाजपा नेते आणि संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या कार्यालयात वेगानं घडामोडी घडत होत्या. सूत्रांच्या माहितीनुसार एका भाजपा खासदारानं नाव न छापण्याच्या अटीवर सांगितलं की त्यांच्याकडून एका सफेद कागदावर स्वाक्षरी घेण्यात आली.
त्यामुळे आता जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यामुळे अनेक तर्कवितर्क लावले जात आहेत. आता जगदीप धनखड यांचा राजीनामा स्वीकारल्यानंतर उपराष्ट्रपतीपदी कोण विराजमान होणार हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.